खोतवाडीच्या तत्कालीन ग्रामविकास अधिकाऱ्यांनी लाखो रुपयांचा भ्रष्टाचार करूनही त्यांच्यावर कसलीही कारवाई होत नसल्याचा आरोप करत खोतवाडी इथले माहिती अधिकार कार्यकर्ते सतिश दिगंबर पाखले यांनी आज आंदोलन छेडलं. त्यासाठी पंचायत समिती कार्यालयात स्वतःला कोंडून घेतलं आणि एकच खळबळ उडाली. अखेर सायंकाळी उशिरा हातकणंगले पोलिसांनी दरवाजा मोडून पाखले यांना ताब्यात घेऊन त्यांच्यावर गुन्हा दाखल केला.
हातकणंगले तालुक्यातील खोतवाडी इथले माजी ग्रामविकास अधिकारी अनंत सखाराम गडदे यांनी 2021 ते 2023 या कार्यकाळात सुमारे 40 लाखाचा भ्रष्टाचार केला. सध्याच्या ग्रामविकास अधिकारी स्मिता बोंदरडे यांनीही 6 लाखांचा आर्थिक भ्रष्टाचार केल्याचा पुरावा आहे. याबाबत गटविकास अधिकारी शबाना मोकाशी यांच्याकडे तक्रार करूनही त्यांनी कारवाई करण्यास दुर्लक्ष केलंय. त्यामुळे माहिती अधिकार कार्यकर्ते सतीश पाखले यांनी सोमवारी दुपारी आंदोलन छेडलं. सहाय्यक गटविकास अधिकारी उद्धव महाले यांच्या कार्यालयात जाऊन त्यांनी स्वतःला कोंडून घेतलं. जोपर्यंत वरिष्ठ अधिकारी आर्थिक भ्रष्टाचार करणाऱ्यांवर कारवाई करत नाही तोपर्यंत पंचायत समिती कार्यालयाच्या खोलीतून बाहेर येणार नाही असा त्यांनी पवित्रा घेतला. त्यामुळे पंचायत समिती कार्यालयातील कर्मचाऱ्यांची चांगलीच तारांबळ उडाली. अखेर हातकणंगले पोलिसांना बोलावण्यात आलं. मात्र सतीश पाखले ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हते. जोपर्यंत कारवाई होत नाही तोवर खोलीतून बाहेर येणार नाही असं त्यांनी सांगितलं. अखेर रात्री 7 वाजता हातकणंगले पोलिसांनी सहाय्यक गटविकास अधिकाऱ्यांच्या खोलीचा दरवाजा तोडून सतीश पाखले यांना ताब्यात घेतलं. त्यानंतर सरकारी कामात अडथळा आणल्याचा गुन्हा दाखल केला. दुसरीकडे जिल्हा परिषदेचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी अरुण जाधव यांच्याशी संपर्क साधला असता संबंधित गटविकास अधिकाऱ्यांनी चौकशी करून अहवाल पाठवावा असा आदेश दिला आहे. दोषी व्यक्तींवर कारवाई करणार असल्याचं सांगितलं.